परंतु केवळ राज्यामध्ये चौदा ते पंधरा हजार शिक्षक भरती झाली. उर्वरित शिक्षक भरती मुलाखतीसह पदभरती दहा टक्के पदकपात केली होती दोन हजार तेवीसमध्ये, त्यावरही कार्यवाही होऊन तो अहवाल पूर्णतः आला असून त्यावरही अद्यापर्यंत प्रक्रिया करण्यात आली नाही. यासोबतच दुसरी बाब म्हणजे उर्वरित दुसरा टप्पा त्या संस्थांच्या जाहिराती अशा अनेक मुद्दे प्रलंबित आहेत. त्या सर्व प्रक्रिया विधानसभा पूर्व आचारसंहिता कालावधीत पूर्ण करण्यात यावेत. नुकत्याच आमच्या एका बांधवाने राज्यामध्ये अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी करून पूर्ण करून गुणवत्ता सिद्ध करूनही त्याला नोकरी न मिळाल्याने आत्महत्या केली. अशी पाळी आगामी काळात जर शिक्षक भरतीची परिस्थिती हीच राहिल्यास अन्य अभियोग्यता धारकावर येईल व राज्यात मृत्यूचे तांडव तयार होईल.
सरकारला काय इशारा देऊ इच्छिता या ठिकाणावर?
आमची एकच मागणी आहे, आमच्या सयन रखडलेली शिक्षक भरती पूर्णतः असण्यावी, अन्यथा यापेक्षाही आज एका बांधवांनी आत्महत्या केली, उद्या अनेक बांधव आत्महत्येला सामोरे जातील.
दहा टक्के पदकपात केलेली शिक्षक भरती देखील झाली.
काय सांगाल सरकार योजना?
थोडं दहा दहाला बोला म्हणजे.